सिडको अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत पन्नास वर्ष वयाच्या इसमाचा लाकडी दांडा डोक्यात टाकल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याचे कळते. दत्त मंदिर बस स्टॉपजवळ देशी दारू दुकानात बाहेर मयत गणपत घारे वय वर्ष पन्नास असे मयताचे नाव आहे. गणपत घारे आणि आरोपी समोर कौर वय वर्ष पस्तीस दोघेही दारू दुकानासमोर दारू पीत बसले होते. किरकोळ कारणावरून त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली असता याच वादात आरोपी याने लाकडी दांड्याच्या सहाय्याने गणपत घारे यांच्या डोक्यात जबर मारहाण केली. यामुळे गणपत घारे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी अंबड पोलीस दाखल झाले असून आरोपीला अटक करण्यात आली असून दोघेही दारूच्या नशेत असल्याचे समजते.
आज दिनांक आठ सात पंचवीस रोजी साधारणतः पावणे बाराच्या सुमारास त्रिमूर्ती चौक येथे दत्त मंदिराजवळ जे देशी दारू दुकान आहे त्याच्या समोरच दोन लोकांमध्ये मारपीट झाली आपसामध्ये. त्याच्यात मयत गणपत घारे यांना हॉस्पिटलमध्ये नेले असता तिथं त्यांचा अ, मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन अंबड येथे खुनाचा गुन्हा दा- दाखल करत आहोत. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.